तर आज मी बनवते झटपट स्नॅक रेसिपी. तर राईस पापडीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. तेलकट न होता अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी भरपूर दिवस टिकणारी आज आपण राईस पापडी बनवूया. तर राईस पापडी बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे तांदळाचे पीठ. तर एक वाटी भरून मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपण घालूया पुदिना थोडासा, थोडीशी कोथिंबीर आणि अद्रकची पेस्ट. लसूण जर आवडत असेल तर तुम्ही इथे घालू शकता. तर आता हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण तांदळाच्या पिठावरती हे सर्व घालून घेऊया. जर तुम्हाला पुदिना आवडत नसेल तर तुम्ही घालू नका, फक्त कोथिंबीर, अद्रक आणि लसूणचा वापर करू शकता. नंतर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. थोडासा इथे गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, एक चमचा इथे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि इथे आपल्या टेस्टनुसार लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा घातलेला आहे. नंतर इथे मी एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. अगदी चटपटीत ही पापडी लागते. नंतर इथे भाजून घेतलेले शेंगदाणे अर्धवट कुटलेले आहेत, असेच आपल्याला घ्यायचे आहेत दोन चमचे. नंतर इथे अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. नंतर इथे अर्धा चमचा मी जिरे घेतलेले आहेत आणि इथे मी तेल घातलेलं आहे, आपलं साधं तेल जे आपण स्वयंपाकामध्ये वापरतो, तर तेलाचं थोडं मोहन घालायचं आहे थंडच. नंतर आपण इथे हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे हाताने चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सर्व मिक्स होईल. आणि आता आपण पाण्याने हे पीठ घट्ट मळून घेऊया. तर एकदम सैलसर मळायचं नाही किंवा एकदम जास्त घट्ट पण नाही, तर आपल्याला जशी पापडी बनवायची आहे त्या पद्धतीनुसार आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर शक्यतो थोडंसं घट्ट ठेवायचं, म्हणजे थोडंसं भिजलं की थोडंसं सैलसर होते, पण जास्त पण चपाती एवढं असं मळू नका सैलसर. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. तर इथे मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. तर प्लॅस्टिकच्या कागदाला मी ते थोडंसं तेल लावलेलं आहे. तर या कागदावरती आपण आता राईस पापडी बनवणार आहोत. तर पापड्या आपल्याला लाटायच्या नाहीत, तर आपल्याला फक्त अशा वरती प्रेस करून पापड्या बनवायच्या आहेत. तर छोटे छोटे आपण आता गोळे बनवूया. तर ही पापडी आपल्याला एकदम जाड पण बनवायची नाही आणि अगदी पातळ पण बनवायची नाही, तर अगदी थोडीशी साईजला मोठी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण आता या गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण प्लॅस्टिकच्या कागदावरती अशी गोळी ठेवूया, वरतून अजून प्लॅस्टिकच्या कागदाने झाकून घेऊया आणि वाटीच्या साहाय्याने आपल्याला प्रेस करायचे आहेत, म्हणजे पुरीच्या आकारा एवढी आपली ही पापडी बनली पाहिजे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करायचा आहे वाटीने. तर इथे आपल्याला लाटण्याची गरज लागणार नाही. तर अशा पद्धतीने ही पापडी आपली बनलेली आहे. तर पापडी आपल्याला कडक आणि कुरकुरीत बनवायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी आता ह्या पापड्या मस्त अशा बनवून घेतलेल्या आहेत वाटीच्या साहाय्याने. जर तुम्हाला लाटायचे असतील तर तुम्ही लाटूही शकता, पण अशा पद्धतीने केल्या की लगेचच आपल्या पापड्या बनल्या जातात वाटीच्या साहाय्याने.
तर अगदी मस्त अशा होतात, एका साईजमध्ये होतात. तर आता इकडे मी गरम करायला तेलही ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर आता आपण या तेलामध्ये ह्या पापड्या सोडून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर ही पापडी फुगत नसते, फक्त आपण इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर पापडी ही कुरकुरीत असते, अगदी मस्त अशी टेस्टी लागते. तर आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. थोडासा वेळ लागतो या राईस पापडीला तळण्यासाठी, वेळ लागल्यामुळेच आपली पापडी कुरकुरीत बनली जाते. तर वरतून असं तेल शिंपडायचं आहे, खाली वरती करून असं पुरीला आपण छान तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता कलर आलेला आहे गोल्डन. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पापडी तळून घ्यायची आहे, मस्त अशी कुरकुरीत तळलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व इथे पापड्या गरम तेलामध्ये तळून घेऊया. तेल गरम असायला हवे तेव्हाच आपली पापडी कुरकुरीत बनेल. तर इथे सर्व आपल्या आता पापड्या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत आपण. तर हा मुलांसाठी खाऊ मस्त आहे, मधल्या वेळेत अशा पद्धतीने तुम्ही बनवून देऊ शकता. तर इथे सर्व पापड्या मी बनवून घेतलेल्या आहेत, तुम्हाला क्रश करून दाखवते. बघू शकता बिलकुल तेलकट झालेल्या नाहीत, अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. अजून जरा टेस्टी लागण्यासाठी वरतून मी चाट मसाला घातलेला आहे आणि थोडीशी इथे लाल मिरची पावडर घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपण खाली वरती करून असं घ्यायचं आहे. जर तुम्हाला वरतून मसाला काही लावायचा नसेल तर लावू नका, पण अजून जरा टेस्ट जर तुम्हाला आवडत असेल तर चाट मसाला आणि लाल मिरची पावडर वरतून अशी लावायची आहे, म्हणजे छान अशी चटपटीत पापडी लागते. तर अशा पद्धतीने इथे मी चाट मसाला आणि लाल मिरची पावडर लावलेली आहे. तर मस्त अशी ही खमंग आणि कुरकुरीत पापडी आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त अशा झालेल्या आहेत. तर झटपट रेसिपी आहे, मुलांना जर खाऊ वाटत असेल काही चटपटीत स्नॅक तर अशा पद्धतीने तुम्ही तांदळाच्या पिठापासून हा स्नॅक बनवून तुम्ही देऊ शकता मुलांना. खूप सोपी पद्धत आहे, पटकन हा स्नॅक बनला जातो. तर रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.